थोर मल्हाररावांनी दिला मला विश्वासाचा धडा, पण त्यात गुंफले मी कर्तव्य आणि पराक्रमाचा धडा. राजकारणाच्या या खेळात मला पडली कितीतरी कोडी, पण त्या कोड्यांचं उत्तर शोधताना मला सापडली प्रजेविषयीची गोडी. प्रजेला मिळावा न्याय हा एकच होता ध्यास, त्याचसाठी केले मी अनेक संघर्ष आणि अथक प्रयास. मी अहिल्या, या माळव्याची राणी, नाही नुसती नावाची तर कर्माची धणी. मीच ती अहिल्या जिनं चूल आणि मूल ही समाजव्यवस्था झुगारून तब्बल एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार केला. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी एका धनगर कुटुंबामध्ये माझा जन्म झाला. पुढे सतराशे चोपन्नमध्ये माझे पती खंडेराव यांना कुंभेरीच्या युद्धात वीरमरण आले. त्या काळी पती मेल्यानंतर स्त्रियांनी सती जाण्याची प्रथा होती, पण माझे सासरे मल्हारराव यांच्या सांगण्यावरून मी ती प्रथा झुगारून दिली आणि त्यांच्याच सांगण्यावरून मी या माळव्याचा राज्यकारभार हातात घेतला. तो राज्यकारभार चालवत असताना माझे सासरे सदैव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. राज्यकारभार चालवत असताना जर अनेक संकट ज्या राज्यकर्त्यावर आली असतील तर ती मी आहे. राघोबा पेशवे पन्नास हजाराची फौज घेऊन माझ्या राज्यावर चालून आले होते, पण मी दूरदृष्टी ठेवून महिलांना तलवार चालवणे व इतर युद्धकला शिकवल्या होत्या. महिलांची पहिली फौज जर कोणी चालू केली असेल तर ती मी आहे. पण फक्त हातात तलवार असून चालत नाही, तर त्याला बुद्धी कौशल्याचीही जोड असावी लागते. म्हणूनच मी राघोबा पेशव्यांना पत्र धाडलं की मी एकटी आहे, अबला आहे असं समजू नका. मी जर हातात तलवार आणि खांद्यावर भाला घेऊन रणांगणात उतरले तर तुम्हाला खूप जड जाईल. मी जर हरले तर मला कुणीही नावं ठेवणार नाही, पण जर तुम्ही हरलात तर सारं जग तुम्हाला नावं ठेवेल की एका महिलेकडून तुम्ही हरलात. आता आपली भेट रणांगणातच होईल. राघोबा पेशव्यांनी माघार पत्करली.
शत्रूला जर हरवायचं असेल तर त्याला पहिल्यांदा मनातून पराभूत करावं लागतं, कारण मनातून पराभूत झालेला शत्रू रणात कधीच उभा राहू शकत नाही, हे मानसशास्त्र आम्हास ठाऊक होतं. म्हणूनच आम्ही तब्बल एकोणतीस वर्ष या इंदोरवर आदर्श राज्यकारभार करू शकलो. शेवटी मी एवढंच म्हणेन की प्रत्येक स्त्रीने जागवावा स्वतःमधील धीर, स्वतःसाठी, समाजासाठी व देशासाठी राहावं सदैव खंबीर, राहावं सदैव खंबीर.